मंडळी नमस्कार. आज आम्ही आलोय अशा एका पिकामध्ये जे पीक आहे ड्रॅगन फ्रूट. नमस्कार, तुमचं नाव, गाव आणि पूर्ण पत्ता जरा सांगा.
नमस्कार. माझं नाव भाऊसाहेब गणपती ढवळे, मुक्काम पोस्ट नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. या पिकाकडे वळण्याचं कारण मेन कारण आहे ते रोजगारी.
अच्छा.
आता सध्या म्हणजे सगळ्यांना रोजगाराची समस्या आहे, मजूर उपलब्ध होत नाही.
अच्छा.
आणि हे पीक असं आहे की म्हणजे अ, थोड्या मजुरावरती आपल्याला त्याचं व्यवस्थित म्हणजे मॅनेजमेंट किंवा संगोपन म्हणा किंवा त्याची काढणी, अ, अ, पाठवणी ही कमीत कमी माणसामध्ये आपल्याला करता येते, म्हणून आम्ही या पिकाकडे वळालेलो आहे.
हं. अच्छा. करता येते. अच्छा. अच्छा. शिवाय ठीक आहे.
जमीन मुरमाड आहे, पाण्याचे याला अतिशय पाणी कमी लागतं, पाण्याचा सोर्स आमच्याकडे कमी आहे, पाण्या अ, जमीन माळ रानाची आहे, ऊसासारखी पिकं आमच्याकडे आवरेज देऊ शकत नाहीत, येता पूर्ण माळ आहे.
बरं. अच्छा. बरं. आणि तुम्ही ह्या माळाला तुम्ही ही तुमची बाग फुलवलेली आहे, बरोबर?
हो हो. हे आता या पिकाला हे दुसरं वर्ष झालं.
दुसरं वर्ष आहे.
हा, हे आहे हा दुसऱ्या वर्षाचा दुसरा सीझन आहे, दुसरा सीझन आहे.
दुसऱ्या वर्षाचा बहार आहे. अच्छा अच्छा. हा.
गेल्या वर्षी पहिल्या सीझनला प्रत्येक झाडावरती पोलवरती आपल्याला सर्वसाधारणपणे वीस फळं मिळालेली होती. या वर्षी आता आपल्याला सरासरी पन्नास प्लस, पन्नास पेक्षा जादा प्रत्येक झाडावरती सरासरी काढली तर पन्नास ते साठ फळं, आणि त्याची जी साईज आहे ती गेल्या वर्षीच्या फळापेक्षा मोठी आणि निकोप आणि देखणी साईज आहे.
मिळाले. हां. हां. मोठे आहे. अच्छा.
त्या जोडीला आम्ही यावर्षी केरॉनचे म्हणजे अ, याच्या हो बास बॉस बॉब रॅपिडॉन आणि स्टिकॉन हो, याला तीन टप्प्यामध्ये आपण अ, दिलेले आहे.
बॉस, बॉप, रॅपिडॉन आणि स्टिकॉन एवढं दिलंय आपण, आहे का नाही? अच्छा.
म्हणजे कळी अ, नुकती निघालेली होती त्यावेळी, त्याच्या अगोदर एक महिन्याचा आपण एक डोस दिलेला आहे.
हां.
म्हणजे एक महिन्यापूर्वी, म्हणजे एक महिन्याभरानं कळी निघणार आहे पुढे भविष्यात, त्याच्या अगोदर एक महिन्यापूर्वी एक डोस दिला होता.
दिला होता. हो. हं. हां.
त्यानंतर कळी दिल्यानंतर एक डोस दिलेला आहे.
निघाल्यानंतर एक डोस दिला. हं.
त्यानंतर फुलं उमाल्यानंतर एक फवारणी घेतलेली आहे त्याचीच, म्हणजे हा.
घेतलेले आहे. अच्छा अच्छा. बॉबची घेतलेली आहे.
आणि हो, आज आता पुन्हा सोडणार आहे.
आणि आज आपण आता सोडायचं आणखी, बरोबर ना?
ते साईज फळ जे आहे ते चारशे पन्नास ते पाचशे.
ओके. पाचशे ग्रॅमचं आहे.
हो.
ओके. आता जरा ह्याची साईज बघितली आपण, थोडंसं कट करून बघूया आपण.
का का किती वेळात, तर अतिशय सोपी पद्धत आहे कट करण्याची.
बरोबर. हे कट करण्याची. हां. ओके.
हे पहा, हे झालं कट.
असं कट केला.
हो, कट केल्यानंतर आता जर आपल्याला खायचं असेल तर कट करायचं असेल तर ती सोपी पद्धत आहे.
ठीक आहे. हां.
अगदी साध्या पद्धतीने असा त्याला कट मारला
अच्छा. हां.
सहज, अगदी इझी कट होतोय.
अच्छा. तर हे हे असं म्हणजे जरा थोडं दाखवा. अरे वा, म्हणजे डोळं दिपायला आलं इतका त्याचा कलर असं एकदम हे दिसतंय है ना, गुलाबी कलर आहे.
हो. हो, कलर एकदम गुलाबी कलर आहे, अगदी म्हणजे एकदम पिंक कलर अगदी.
अच्छा अच्छा. ओके. तर आपले जे ड्रॅगन फ्रूट करणारे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगू शकता का?
नाही, क- ही टेक्नॉलॉजी जर यूज केली तर मालाला म्हणजे आता शायनिंग बघितलं आपण, आता इकडे वगैरे जर तुम्ही बघितलं तर जी फ- फुलं आहेत त्याला फुल शायनिंग आहे.
हां. हां. ठीक आहे. शायनिंग भरपूर आहे. हां. अच्छा.
हो, आणि उत्पादनात दुपटीनं, हा सर्वसाधारणपणे आपल्याला तीस गुंठ्यात बारा टनाच्या आत कमी येणार नाही.
दुपटीनं फळ माल निघ येणार नाही.
हा.
म्हणजे दुसरं.
आता हा जो पहिला तोडा आहे ते गणित काढलं तर चारशे पंचवीस डांब आहे ते आपले तीस गुंठ्यात, आणि चारशे पंचवीस डांबामध्ये पन्नास प- प्रति डांब फळ धरलं आणि चारशे ग्रामचं फळ धरलं तर प्रत्येक डांबावरती आपलं वीस किलो अ, माल निघणारच आहे, म्हणजे निघणार आहे, त्यात काय बदल होणार नाही.
हां. हां. हा. वीस किलो माल निघेल. अच्छा. अच्छा, म्हणजे आता चारशे डांब आहेत म्हणजे वीस चौका ऐंशी.
हो. हो, चारशे पंचवीस डांब आहेत, आपण हिशेबाला चारशेच धरा.
हां. हां.
चारशे डांबाला वीस किलो प्रमाणे अ, चार दोन्ही आठ, आठ टन, आठ टन माल निघू शकतो.
म्हणजे आठ टन माल निघू शकतो.
पण आठ टनातील दोन टन अजून वजा करा, सहा टन माल निघणार आहे.
हां, सा
आणि असाच दोन महिन्यानं पुन्हा एकदा ह्याला भार येतो, पूर्ण भार.
हां.
तो भार याच्यापेक्षाही मोठा भार असतो.
अच्छा.
हो, त्यावेळी वातावरण एकदम ओके असतं. आता हे उन्हाळ्यातून पावसाळ्यात आलेलं आहे.
म्हणजे आता एकरी आठ टन इथं आहेच.
हो हो, शंभर टक्के आठ टन, पण आठ टनापेक्षा आपण सहा टन तरी एक लाख टक्के निघणार आहे.
बरोबर? एकरी ना? शंभर टक्के आणि येणाऱ्या पण श- दोन महिन्यात जो आहे तर वाढा निघतो.
पुढच्या तर तो आहे तो त्यापेक्षा वाढवून निघतो, म्हणजे तो सहा सात टन निघू शकतो. शेवटी बाजारभावाप्रमाणे आपण पन्नास जरी पकडलं, पन्नास जरी पकडलं तरी याचे सहा लाख कुठे गेलेले नाही.
हां. अरे वा. अच्छा.
सहा लाखाला एक रुपया कमी होत नाही आणि तीस गुंठ क्षेत्र आहे फक्त.
अच्छा अच्छा.
हो, आणि याची देखभाल दुरुस्ती फार कमी आहे.
ते
दर्याला चार चाकी घेऊन फिरण्यासाठी पा- करायचं असेल तर म्हणजे जे पीक पाहिजे.
तर हे पीक करावं. <laughs> अरे वा.
चार चाकीचं जर स्वप्न असेल तर त्यानं ड्रॅगन लावलं पाहिजे.
म्हणजे कमी खर्च, कमी पाणी, कमी मेहनत, ठीक आहे, आणि उत्पादन मात्र चांगलं देऊ शकतं पीक, बरोबर?
हा. हो. हो. हो हो.
तर तुम्ही ह्या तुमच्या ड्रॅगन फ्रूटबद्दल जी काही माहिती दिली त्याबद्दल मी आमच्या केरन कंपनीकडून तुमचे आभार करतो. धन्यवाद.